मुख्यमंत्री eknthshinde यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सोपवलेला आहे. आता नवीन मुख्यमंत्री येणार आहे. आता तो कोण असा काही तासांसाठी, एक दोन दिवसांसाठीचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नासंबंधी आपण चर्चा करणार आहोत अतिशय थोडक्यामध्ये. आता एवढं मोठं पाशवी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणाऱ्या devendrafadanvis यांचा शपथविधी तात्काळ का केला जात नाहीये? काय नेमकं अडलेलं आहे, घोडं कुठं अडलेलं आहे, याची सध्या या क्षणाला चर्चा सुरू आहे. आणि हे घोडं खरं तर अडलेलं आहे नागपूरच्या रेशीम बागेमधला जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो सर्वोच्च पदाधिकारी सरसंघचालक जे आहेत मोहन भागवत आणि शीर्षस्थ नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यामध्ये जो मनभेद झालेला आहे त्या मनभेदाचा परिणाम म्हणून devendrafadanvis यांचं मुख्यमंत्री पद हे थोडंसं त्यांना हुलकावणी देत आहे. ते मिळेल त्यांना याचीच अधिक जरी जास्त शक्यता असली तरी मध्येच सुधीर मुनगंटीवार दिल्लीला जातात. मुख्यमंत्री आता मावळलेले eknthshinde हे आपलं हार्ड बार्गेनिंग थांबवत नाहीयेत. अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री झाला पाहिजेत असं म्हणत आहेत. आणि हे एकूणच जे काही सध्या चालू आहे या क्षणाला, तर त्यामध्ये शीर्षस्थ जे नेतृत्व आहे महायुतीचं, अमित शाह यांच्या तालानुसार महायुतीच्या या तिघाही नेत्यांना नाचावं लागणार आहे अशी परिस्थिती आहे. आणि आपण नेमकं त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून राजकारणाचे पदर उलगडवण्याचा आपण आपल्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. तेव्हा विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, गृहमंत्री अमित शाह यांनी मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान यांचा मामाजी केला. म्हणजे कसा केला, तिथं मध्य प्रदेश निवडणुकीमध्ये लाडली बहिणा ही योजना आणली आणि चौहान यांना तिथे न बसवता त्यांना पाठवलं गेलं दिल्लीला, त्यांना कृषी मंत्री केलं गेलं. त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ ज्या वेळेला जास्त फोकसमध्ये यायला लागले. बटेंगे तो कटेंगे वगैरे हे तर त्यांचं अलीकडे सुरू झालेलं आहे. योगी आदित्यनाथ यांची प्रतिमा उंचावली जाऊ लागली एक हिंदुत्ववादी कट्टर नेते म्हणून. मग त्यांनाही रोख लावण्याचा प्रयत्न झाला. बाकी राजस्थानच्या वसुंधरा राजे आहेत वगैरे अनेक उदाहरणं आहेत ज्यांना अमित शहा यांनी रोखण्याचा प्रयत्न वारंवार केला आणि नुसता प्रयत्न नाही केला तर त्यांना रोखलं देखील. आता devendrafadanvis हे सगळ्या अर्थाने हे त्यांची उज्ज्वल अशी प्रतिमा आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून त्यांनी जी काही कामगिरी बजावलेली आहे ती अतिशय उच्च कोटीची आहे आणि त्याही पेक्षा त्यांचं जे त्यांच्या खांद्यावर जे स्टार आहे तो स्टार आहे ते संघाचे स्वयंसेवक आहे, कट्टर आहेत आणि नागपूरचे ते आहेत. आणि मग नागपूरचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे राष्ट्रीय पदाधिकारी हे devendrafadanvis यांना आवडतात आणि मग त्यांच्या आवडीपोटी ते त्यांचं प्रत्येक गाराणं ऐकून घेतात. ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला त्यामुळे अगदी सद्गदित होऊन डोळ्यामध्ये अश्रू साचून devendrafadanvis राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलले की मला आता संघटनेचं काम करायचं आहे, मला सरकारमध्ये राहायचं नाही असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर सलग अनेक बैठका झाल्या, दिल्लीमध्ये झाल्या, नागपूरला झाल्या, mumbai ला झाल्या. त्या भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी, मग अतुल लिमये असतील वगैरे यांचं समन्वयक म्हणून नेमलं पाहिजे वगैरे हे सगळं ते झालं. त्याच्यानंतर असं ठरलं की devendrafadanvis यांनीच आता maharashtraची विधानसभेची निवडणूक आपल्या नेतृत्वाखाली लढवायची आहे. आता कोर कमिटी जी आहे, जे प्रभारी आहेत भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव हे तर असतील, पण कोर कमिटीचे सदस्य असतील, परंतु जागा वाटप असेल, उमेदवार निश्चिती असेल, त्याचे अधिकार devendrafadanvis यांना द्यायचे. त्यांनी तसं ठरलं आणि devendrafadanvis यांनी अकेला देवेंद्र म्हणून ते सिद्ध करून दाखवलं. uddhavthackeray आणि sharadpawar यांची त्यांनी कुठल्याही प्रमाणात डाळ शिजू दिली नाही आणि एक हाती असा महाविजय त्यांच्या नेतृत्वाखाली मिळाला गेला. मग त्यांची इच्छा होती, त्यांनी ती वारंवार बोलून दाखवली होती. 2014 ते 2019 दरम्यान अतिशय स्थिर सरकार देऊन 5 वर्ष सलग ते मुख्यमंत्री राहिले. त्याच्यानंतर मी पुन्हा येईन पुन्हा येईन असं ते बोलले आणि मग uddhavthackeray यांनी त्या शहांचा जो काही कथित शब्द आहे त्याला ते लावून धरून वेगळ्या पद्धतीचं राजकारण, वेगळा मार्ग चोखाळला.
आता मग ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून त्या शिंदेच्या गळ्यात माळ पडली आणि ते टाकण्याचं काम devendrafadanvis यांच्या हातूनच करवलं गेलं. आता हे करवलं गेलं हे मुद्दामून मी म्हणतोय, कारण शीर्षस्थ नेतृत्वाला राजकारण म्हणून, राजकीय शाखा म्हणून संघाची संपूर्ण अधिकार आहे, 100% अधिकार आहेत. राजकारण म्हणजे चाणक्यांचा खेळ आहे. युद्धात, प्रेमात आणि राजकारणात सगळं क्षम्य असतं, डावपेच खेळण्याचे ते अधिकार आहेत. आणि म्हणजे आपले मुख्य लक्ष ते साध्य करण्यासाठी आपल्याला राजकीय हत्यार हे मोठं सांभाळून वापरावं लागतं आणि ते कसं वापरायचं याचे अधिकार मात्र मोदी आणि शहांनाच आहे. मग ज्या वेळेला devendrafadanvis यांनी eknthshinde यांच्या बंडानंतर त्यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं, त्यावेळेला त्यांची बॉडी लँग्वेज काय सांगत होती आणि त्याच वेळेला त्यांना राहवलं नाही, त्यांच्या मनातले बोल त्यांच्या ओठावर त्याच वेळेला आले की मला आता काय सरकारमध्ये काम करायचं नाही, मी बाहेर राहील. आणि मग त्यावेळेला जे पी नड्डा जे अध्यक्ष आहेत त्यांना ट्विट करून सांगावं लागलं जाहीरपणे की devendrafadanvis हे आता उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सामील होतील आणि अर्थातच तो आदेश त्यांना पाळावा लागला. मग आता मानहानी झाल्यानंतरचा तो त्यांचा सरकारमध्ये प्रवेश होता, ते डिमोशन होत. मग आता ह्या डिमोशनमुळे अतिशय व्यथित झालेल्या devendrafadanvis यांनी विडा उचलला आणि मग त्यांनी अजितदादा पवार यांच्याशी काय राजकीय सख्य निर्माण केलं. ते राजकीय सख्य अशा पद्धतीने निर्माण केलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. मग निवडणुका लढून दाखवल्या, निकाल काय लागायचा तो त्यांनी लावून घेतला आणि आता त्यांना मुख्यमंत्री पद मिळण्याची अधिक शक्यता. मग आता गेल्या वर्षभरापासून एक बातमी सातत्याने पेरली जातीये किंवा येतीये, त्याच्यामध्ये तथ्य आहे नाही हे पुढच्या काही दिवसांमध्ये सिद्ध होईल. म्हणजे मुख्यमंत्रीपदी कोण येत आहे, devendrafadanvis येतात की अजून कोण मुनगंटीवार येतात की अजून कोण येत आहे की एकनाथ शिंदेच येतात, हे अजून कळेल काही तासांमध्ये, काही एक दोन दिवसामध्ये ते कळेल. मग devendrafadanvis यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाणार, मग त्यांच्या हातात सगळी पक्षाची धुरा दिली जाणार. कारण की ज्या पद्धतीने narendramodi हे म्हटले की I am not a biological person, मला परमेश्वराने पाठवलेलं आहे. आणि मग मोहन भागवत यांनी असं म्हणायचं की तुम्ही स्वतःला अवतारी पुरुष मानू नका, तुमचा अहंकार बाजूला ठेवा, हे सगळं. मग narendramodi हे संघाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आपण म्हणजे ते आपली मोठी सत्ता आहे, मोदी या नावाची जी सत्ता आहे, मोदी या नावावर सगळं राजकारण देशामधलं फिरलेलं आहे. 2014 पासून जी मोदी लाट आलेली ती अजून काही खाली गेलेली नाही असं त्यांनी ते ठसवलं आणि ते अनेक प्रमाणात सत्य देखील आहे. परंतु जसं मोदी लाट आता ओसरण्याचे दिवस 10 वर्षानंतर सुरू झाले, मग त्यांनी ज्या पद्धतीने राजकारण सुरू केलं तर संघाला कुठंतरी वेदना व्हायला लागल्या.
मग आता गौतम अदानी असतील, अंबानी असतील, ते उद्योजकीय जे राजकारण आहे, बनियागिरी जे राजकारणामधली ती असेल किंवा वेगवेगळी साठगाठ बांधणं असेल वगैरे, हे सगळं अमान्य होतं. परंतु बोलता तर काही येणार नाही. मग वेगवेगळ्या पद्धतीने मोहन भागवतांनी आपलं वक्तव्य ते सातत्याने केलं. आणि त्याच दरम्यान अगदी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी JP Nadda यांनी तर थेट विधानच करून टाकलं होतं की आता संघाची राजकीय दृष्ट्या आम्हाला गरज नाही, संघ सक्रिय नको. परंतु आता संघाची किती गरज आहे हे लोकसभेचा निकाल लागल्यानंतर कळालं. 240 वर येऊन थांबावं लागलं, त्यावेळेला ते कळालं. आणि मग आता ते कळाल्यानंतर आता संघाकडून जी काही सक्रिय बांधणी अगदी बूथवर स्वयंसेवक आला, थांबला, किती मतदान होतंय, कोणत्या गल्लीतलं होतंय, कोणत्या घरातलं होतंय, कोणत्या जातीतलं होतंय, कोणत्या धर्मातलं होतंय. अमित शहा तुमचे जे पन्ना प्रमुख आहेत त्या पन्ना प्रमुखांकडे एकेकाकडे 30-30 लोकांची यादी आहे. मग ते गुंड आहेत की काय पैसा वाटायचा आहे, सामदंड भेद विसरून तुम्हाला जिंकायचं आहे, ते करायचं तुम्हाला जे करा, परंतु आम्हाला जे कर्तव्य पार पाडायचं आहे, नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करू. आणि मग हरियाणाची निवडणूक असेल, महाराष्ट्राची असेल, त्यांनी ते केलं आणि विजयश्री खेचून आणली. म्हणजे लाडली बहिणा लाडक्या बहिणीचा जेवढा वाटा आहे विजयामध्ये तेवढाच वाटा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे. मग आता अमित शहा यांना eknthshinde यांना सातत्याने एंटरटेन करावं असं का वाटलेलं आहे? कारण uddhavthackeray यांनी आरोपच केला होता की तुम्ही शब्द देऊन देखील तो पाळलेला नाही. मग आता तो डाग पुसायचा आहे, आपण शब्द फिरवल्याचा डाग पुसायचा आहे. मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा माणूस म्हणजे शिवसैनिक हा मुख्यमंत्री करायचा आहे. मग मुख्यमंत्री एक म्हणून eknthshinde यांच्या गळ्यामध्ये ती माळ पडली होती, त्यांनी ती टाकली होती. आणि मग कमी आमदार असताना देखील तुम्हाला ते दिलंय, आता मात्र तुम्हाला त्याग करावा लागेल, तुम्ही त्याची जाणीव ठेवावी लागेल, असं एक मध्यंतरीच्या काळात त्यांनी विधान केलं खरं. कारण की मोहन भागवत यांनी फडणवीस यांचा विचार केला पाहिजे असं सातत्याने ज्या वेळेला सांगायला सुरुवात केली त्याच्यानंतर अमित शहा हे बदलले. म्हणजे त्यांचे दोन प्रकारचे वक्तव्य झाले. अगदी विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जी शेवटची जी सभा झाली त्यामध्ये ते असं म्हटले होते की आता मोठा एक हाती विजय फडणवीसांसाठी मिळवायचा आहे असं म्हटले. आणि दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हटले की आम्ही महायुतीचे सगळे नेते एकत्र बसू आणि मग ठरवू की कुणाला मुख्यमंत्री करायचं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी डबल ढोलकी या मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत मारली.
मग आता तुम्ही आता या वेळेला पदाधिकाऱ्यांशी बोलताना ते असं म्हटले होते की तुम्ही काय करायचंय, फक्त कमाळ कमाळ नाही चालवायचं, तुम्ही राष्ट्रवादीचा अजितदादांचा घड्याळ देखील चालवायचा आहे, एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण चालवायचा आहे आणि मग आपल्याला निवडून यायचं, हे त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलं होतं. आणि 2029 मध्ये स्वबळावर आपल्याला सरकार आणायचं असं देखील सांगून टाकलं. आता 2029 मध्ये अमित शाह हे पंतप्रधान होऊ शकतात आणि मग त्याच्यामध्ये जे जे अडचणीला येऊ शकतात, अडथळे येऊ शकतात, हे राजकारण आहे. पडद्याआडचं जे राजकारण आहे ते वेगळं आहे. इच्छा, ईर्ष्या, महत्वाकांक्षा आपल्या सिंहासनाच्या आड जर कुणी येत असेल, मग तो कुणी असेल, अगदी आपला एक नंबरचा सहकारी असेल तरी त्याचे पंख छाटले जातात. मग तिथं नातं पाहिलं जात नाही, निष्ठा पाहिल्या जात नाही, काहीच पाहिलं जात नाही. आणि स्वतः अमित शाह ज्या वेळेला म्हणतात की मैं बनिया हो, तर त्यांना ते सिद्ध करायचं आहे. आता पंतप्रधान narendramodi 2029 नंतर काही पंतप्रधान राहणार नाही, मग आपलाच नंबर आहे. अशा पद्धतीने अमित शाह यांचं सगळ्या पद्धतीचं ते राजकारण सुरू आहे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच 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 हे जे काही एवढं मोठं बहुमत मिळून देखील महाराष्ट्रामध्ये लगोलग सत्ता स्थापन झालेले नाही. सर्वसामान्यांना वाटतं आता काय एवढं मोठं बहुमत मिळालेलं आहे, पटकन ताबडतोब हे केलं जाईल. परंतु मुख्यमंत्री eknthshinde यांच्या त्यांचं सगळं म्हणणं ऐकलं जात आहे, जाणीवपूर्वक ऐकलं जात आहे. पेच निर्माण केला जातोय का अशी शंका याला अनेक जागा आहे. आता devendrafadanvis यांची लोकप्रियता जास्त की eknthshinde यांची लोकप्रियता जास्त, याच्याविषयी सरकार ज्या वेळेला स्थापन झालं तर त्याच्या 6 महिन्यातच जाहिराती आल्या होत्या, मग तिथून ती सुरुवात झालेली आहे. म्हणजे मी सुपर सीएम आहे दाखवण्याचा प्रयत्न फडणवीसांनी जरूर केला होता, परंतु मुख्यमंत्री eknthshinde मी ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित नाहीये, मी महाराष्ट्राचा नेता आहे, हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. सर्वसामान्यांचा सत्कार आहे, मी देणारा आहे, मी घेणारा नाही वगैरे वगैरे त्यांनी ते आपली इमेज तयार केली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जास्त जागा मागून घेतल्या हट्टाने. ज्या मंत्र्यांना काढून टाका असं म्हटलं तर त्यांना कोणाला काढलं नाही, उलट त्यांना उमेदवाऱ्या दिल्या. ज्यांच्यावर ईडीचे आरोप होते त्या सगळ्यांना उमेदवाऱ्या दिल्या, सगळ्यांचं पुनर्वसन केलं. म्हणजे जे अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीने वॉशिंग मशीनमध्ये टाकून आपले सगळे नेते स्वतः स्वच्छ करून घेतले, त्याप्रमाणे eknthshinde यांनी देखील ते करून घेतलं. आणि हे सगळं शीर्षस्थ नेतृत्वाला अमित शाह यांना माहिती नाही का, उलट त्यांच्या अनुमतीनेच हे सगळं झालं. आणि म्हणून मग एक मोठी रेष devendrafadanvis यांच्या रेषेसमोर एक मोठी रेष ओढण्याचा प्रयत्न eknthshinde यांच्या रूपाने जर तो कुणी केला असेल तर तो अमित शाह यांनी केलेला आहे. आणि म्हणून हे सगळं लांबतंय, चर्चा सुरू आहे. आता बघू की कोण खरंच मुख्यमंत्री होत आहे. 5 वर्ष वाटून दिले जातात का, की 2 वर्ष तुम्ही राहा, 1 वर्ष तुम्ही राहा. त्याच्यानंतर दुसरं जाता जाता हे सांगायचं की अमित शाह आणि narendramodi यांनी अजितदादा पवार हे आपल्या विचारसरणीचे नाही आहेत, धर्मनिरपेक्ष विचारसरणीचे आहेत. त्यांना मुस्लिमांना आरक्षण द्यायचं आहे, बटेंगे तो कटेंगेची भाषा त्यांना चालत नाही वगैरे वगैरे. सगळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भरपूर वैचारिकदृष्ट्या थयथयाट केला, आपल्या मुखपत्रांमध्ये त्यांच्या विरोधात छापलं, निराशा व्यक्त केली, लोकसभेला देखील मतदान केलं नाही, वोट ट्रान्सफर केले नाहीत, हे सगळं झालं. तरी देखील आता तुमच्या नाकावर टिचून आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांना कसं का होईना निवडून आणलेलं आहे आणि त्यांना अंतर दिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आमचं राजकारण बेरजेचं करू द्या आणि तुम्ही तुमचं आपलं वैचारिक जे नेतृत्व आहे ते एका मर्यादेमध्ये राहून करा, असाच संदेश अमित शहा आणि narendramodi यांनी मोहन भागवतांना या निमित्ताने दिलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.